ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
भोकरदन सिल्लोड रस्त्यावर दळणवळण आणि लोकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. या रोडवर चालू असलेले मराठवाडा ऑटो डील हे गाड्या खरेदी विक्री करण्याचे दुकान कायदा व सुव्यवस्था यावर प्रश्न निर्माण करून जाते. सविस्तर माहिती अशी की भोकरदन तालुक्यातील भोकरदन सिल्लोड रोडवर मराठवाडा ऑटो डील नावाचा जुन्या गाड्या खरेदी विक्री दुकानाच्या मागे बेकायदेशीररित्या जुगाराचा आणि पत्त्यांचा क्लब चालत असल्याची खात्रीपूर्वक माहिती नव्हे, तसे पुरावे देखील आहेत. जेव्हाही जुगार पत्त्यांचा क्लब सुरू असल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे, तर पाठमोऱ्या आकृतीने व्यक्तीची ओळख करण्याची फुशारकी मारणाऱ्या पोलीस दलाला ही माहिती नसेल का? मग राजरोसपणे हा क्लब चालतोय तर कुणाच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने? पोलीस प्रशासन जाणून बुजून याकडे कानाडोळा तर करत नाहीये ना, की त्यांचे काही अर्थपूर्ण संबंध जोपासले जात आहेत? त्यांना हप्ते तर मिळत नाहीये ना? ते बघ्याची भूमिका कशाची धोतक मानावी? दररोज लाखो रुपयांची उलाढाल होत असलेल्या पत्त्याचा क्लब चालवणे इतके सोपे आहे का? प्रशासन यातील लोकांना अभय का देते? की त्यांना उच्चस्तरीय अधिकारी यांनी शांत बसण्यास सांगितले की यांना राजकीय आश्रय तर मिळत नाहीये ना? पोलीस प्रशासन जागे होऊन आपल्या कर्तव्याला आणि ब्रीदवाक्य असलेल्या सदरक्षणाय खलनिग्रहणाय सार्थ ठरवेल की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. कोण कोणाचे लागेबांधे जुळलेले या अवैध पत्त्यांच्या क्लबसह याचा तपास पोलीस करतील अशी खात्री वाढूया. अन्यथा हे गैरकृत्य जनतेच्या जीवाशी खेळत राहील. यांना अटकाव निर्माण झाला तर आपण म्हणू कायद्याचं राज्य आहे, अन्यथा काय द्यायचं बोला हे चालू आहे असं मानता येईल. ZUNJAR JANTA NEWS भोकरदनसाठी विशेष प्रतिनिधी, ब्युरो रिपोर्ट.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.